हिला वाटत नाही का हॉस्पिटलमध्ये यावंसं? असा बदल मी पहिल्यांदा ताईमध्ये बघते. त्यामुळे मानसीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिला कुठूनच काहीच कळायला मार्ग नसतो. ती आता आई योगेश्वरीसमोर उभी असते आणि देवीला सांगत असते की देवी, आता मी तुला प्रार्थना करत आहे, कारण माझ्या ताईमध्ये जो बदल झाला आहे ना त्याचं उत्तर मला हवं आहे. तिला मी सांगितलं आहे पण तरीसुद्धा ती खूप चिडचिड करते. अशी कधीच ती रिॲक्ट झालेली नाही आहे, आज पहिल्यांदा ती रिॲक्ट होते. त्यावर माझ्याकडे काहीच उपाय नाही आहे. म्हणून मी सांगते की देवी आई, आता तुझ्याच हातात सगळं काही आहे, कारण आज हॉस्पिटलमध्ये आकाश भाऊजींचं ऑपरेशन आहे आणि हे ऑपरेशन सक्सेस होईल की अनसक्सेस याचा अजूनही काहीच विचार कोणीच केलेला नाही आहे. पुढे काय होणार आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. पण मला असं वाटतं की आकाश भाऊजींनी लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे, कारण भूमीची जी अवस्था झाली आहे ना, मला असं वाटतं की तिची मनस्थिती ठीक नसल्यामुळेच कदाचित तिने असं मनावर परिणाम करून घेतलेला आहे की तिला आकाश भाऊजींना बघाय बघायची सुद्धा इच्छा नाही आहे. आणि मला कुठेतरी असं वाटते की जेव्हा आकाश भाऊजींचा निरोप येईल की त्यांना बरं वाटलं, त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, तेव्हाच मानसी हॉस्पिटलमध्ये येईल असं मला आता पक्कं वाटायला लागलेलं आहे. असं आता मानसी देवाला सांगत असते, देवी आई योगेश्वरीला, आई योगेश्वरी, आता तूच याच आकाश भाऊजींचा जीव वाचव, कारण आकाश भाऊजी वाचले ना की मग आमची मनुताई पण बघ कशी पहिल्यासारखी वागायला लागेल, कारण तिची मनस्थिती ठीक नसल्यामुळे मला तिला स्पष्टपणे विचारताही येत नाही आणि विचारलं तर ती असं रिॲक्ट होते की मला पुढे काहीच बोलायला प्र संधीच मिळत नाही आहे. त्यावर आता रागिनी आणि पौर्णिमा ह्या दोघींनीही त्या मानसीला भडकवलेलं असतं की बघ तुझी ताई, तू तर खूप तुला खूप प्रेम आहे ना तुझ्या ताईबद्दल, बघ ती कशी वागते. अगं तिचा नवरा हॉस्पिटलमध्ये असताना कोणी असं बाहेर भेटतं का परपुरुषाला? तर संकर्षणबरोबर हिचं काय काम असतं, ही कशासाठी त्यांना बाहेर भेटते, असं आता बोलून तिला भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला मानसी म्हणते की रागिनी आत्या, मला माहीत आहे की भूमीचं चुकतंय, म्हणजे भूमी आता खूप वेगळं वागायला लागली, पण याचं कारण शोधण्याचा मी प्रयत्न पण केला आहे, पण तिच्याकडे उत्तरं नाही आहेत. ती असं म्हणते की मला माझ्याप्रमाणे वागायचं आहे, आता मला बदल करायचा आहे, पण नक्की त्याच्यामागे काय आहे हेच कारण समजत नाही आहे. तेव्हा रागिनी आणि पौर्णिमा म्हणतात की अगं मानसी, तू तिला असं विचारायला हवं होतं की संकर्षण सरांनी तिला काही अट घातली आहे का, तिचं असं वागण्यामागे संकर्षण डॉक्टर आहेत का, हे विचार ना तू तिला. कारण ही संकर्षण सरांना का बाहेर भेटली, हिला जर आकाशच्या डॉक्युमेंट्सबद्दल किंवा फाईलबद्दल काही बोलायचं असेल तर हॉस्पिटल आहे ना, आणि फोनवर पण बोलता येतात आजकाल अशा गोष्टी, मग इतकं परस्पर जाऊन समोरासमोर बोलण्याची गरज तरी काय आहे, काय चाललंय काय भूमीचं? तर आता पौर्णिमा आणि भूमीकडे त्या मूर्ख दीपकने फोटोसुद्धा पाठवलेले असतात की कशा प्रकारे ही भूमी बाहेर जाऊन त्या संकर्षणला भेटते, त्याच्याबरोबर हसून बोलणं चाललेलं असतानाच आता हे दीपकने फोटो कॅप्चर केलेले असतात आणि मग ते रागिणीला पाठवलेले असतात. तर रागिणी आता पौर्णिमाला म्हणते की बघ पौर्णिमा, अगं हे फोटो आपल्याला आत्ता कामात येणार नाही, पण पुढे याचा नक्कीच आपण उपयोग करून घेऊ, आलेली संधी कशाला सोडायची, अगं असं आपल्याला त्या आकाश आणि भूमीचा संसार पाहवत नाही ना, म्हणून आपण काय करायचं, आकाशची तब्येत बरी झाली ना की मग हे फोटो आकाशला दाखवायचे की बघ, तू जेव्हा हॉस्पिटलमध्ये सिरियस होता ना तेव्हा ही भूमी बाहेर संकर्षणला भेटत होती, तिने त्याच्याबरोबर ओळख वाढवली आणि मग तो तुझ्या तुझ्या ट्रीटमेंटसाठी आला ना तेव्हा त्याने तुझ्या तुला बरं करण्याचं तिला वचन दिलं होतं. पण नंतर झालं काय तर ती पूर्णपणे म्हणजे वाहवत गेली संकर्षणच्या मैत्रीमध्ये आणि तिने तुझ्याकडे दुर्लक्ष केलं. जेव्हा तुझं ऑपरेशन होतं तेव्हासुद्धा भूमी ही हॉस्पिटलमध्ये सुद्धा तुला बघायला आली नाही, असं आपण त्याच्या मनामध्ये विष कालवायचं. मग काय होईल तर आकाश बरा झालेला असेल पण तो आता भूमीबद्दल तिरस्कार करायला लागेल आणि मग त्याला असं वाटेल की भूमी माझ्या आजारपणामुळे माझ्यापासून दुरावली आणि मग संकर्षणबरोबर तिने ओळख वाढवली आणि मग असं बोललो ना आपण की मग आकाशसुद्धा भूमीबद्दल तिरस्कार करेल आणि मग तिला परत बोलणारही नाही आणि तिच्यापासून दूर जाईल. आपल्यालासुद्धा हेच हवं आहे ना, असं आता रागिनी पौर्णिमाला सांगत असते. आणि मग पौर्णिमा म्हणते की किती भारी आयडिया आहे ना रागिनी आत्या तुमची, मला तर खूपच आवडली. कारण याच्यामुळे काय होईल, आपल्याला पुढे काही प्लॅन करताच येणार नाही, कारण आपल्याला ॲटोमॅटिकच भूमी दूर गेलेली असेल. आणि मग राहिला प्रश्न ह्या प्रॉ प्रॉपर्टीचा, तर आता ही भूमी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि आज ऑपरेशन असतं, कमी कर, संकर्षणचं ऑपरेशन असतं आणि म्हणूनच भूमी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. पण त्या अगोदर ती संकर्षणला भेटते आणि त्याची त्याच्याकडे विनवणी करते की संकर्षण सर, अहो आज एवढे दिवस झाले मी माझ्या नवऱ्याला बघितलंसुद्धा नाही आहे, तेव्हा आज प्लीज मला त्याला भेटायचं आहे व मला बघायचं आहे माझ्या आकाशला, कारण आज त्याचं ऑपरेशन आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की मला माझ्या डोळ्यांनी माझ्या आकाशला एकदा पाहू द्या, प्लीज सर, तुम्हाला हे रिक्वेस्ट आहे. तेव्हा संकर्षण म्हणतो की तुमच्या नवऱ्याला बघायला इतकी आस लागली आहे का तुम्हाला? माझ्या बायकोचं काय हो, माझी बायको तर ह्या जगातूनच बाहेर गेली, सोडून गेली मला. मग मी काय केलं, कुठे जाऊ तिला बघायला सांगा ना, त्रास होतो ना नवऱ्याला दिस समोर दिसत नाही आहे म्हणून. तर मग आज ऑपरेशन आहे हे मलाही माहिती आहे, तेव्हा तुम्ही ऑपरेशन झाल्यावर भेटू शकता ना तुमच्या नवऱ्याला, तेव्हा तुम्हाला रिझल्ट पण कळेल तो तुमच्या नवऱ्याचं ऑपरेशन सक्सेस झालं आहे की नाही. मग अजून काय विचारताय तुम्ही मला, काय रिक्वेस्ट करताय माझ्याकडे तुम्ही? तेव्हा भूमी म्हणते की प्लीज सर माझी रिक्वेस्ट समजा, आज मला माझ्या आकाशला बघण्याची खूप इच्छा झाली हो, प्लीज. मग आता संकर्षण म्हणतो हो का, भेटायचं आहे का तुमच्या नवऱ्याला? नाही, पण उद्या ऑपरेशन झाल्यावर तुम्ही जे डील केले ते माहीत आहे ना तुम्हाला, तुम्ही सही केलेले आहे डिवोर्स पेपरवरती, तुमचा आकाश मी बरा करून तुमच्यासमोर सोपवणार आहे, पण त्याच वेळेला तुम्ही काय निर्णय घ्यायचा आहे, आकाशला सोडायचं आणि माझ्या घरी यायचं, तिथे माझ्या मुलाची आई व्हायचं आहे तुम्हाला, हे विसरायचं नाही. आता असं एकदम ठामपणे तो बोलल्यावर भूमी म्हणते की हो सर, मला माझे मान्य आहे, मी सह्या करून बसली आहे, त्यामुळे आता मला पुन्हा मागे वळून पाहायचं नाही आहे, पण पुढे आलेल्या परिस्थितीमध्ये मला एकदा एकदा फक्त माझ्या आकाशला पाहू द्या.
तेव्हा आता संकर्षण काही ऐकायला तयार नसतो आणि भूमी खूप रडायला लागते. मूर्ख संकर्षणला थोडीसुद्धा दया येत नाही. बिचारी इतकी रिक्वेस्ट करते. कसं इतकं मन दगडासारखं असताना काही समजतच नाही अशा माणसांचं. तरीसुद्धा ही बिचारी भूमी आता तिथेच उभी आहे आणि ती आता क्षितिजाला मानसीकडे देते आणि तिथून निघत बाहेर निघत असते. त्याच वेळेला लगेच रागिनी म्हणते की भूमी, अगं आज आकाशचं ऑपरेशन आहे, तू बाहेर का चालली आहेस? तेव्हा भूमी खूप रागाने रागिनीकडे पाहू लागते. मग आता रागिनी आत्ता म्हणू लागतात की बोल ना भूमी, कुठे चालली आहेस तू? अगं घरी चालली आहे का? नाही म्हणजे सांग ना कुठे चालली आहेस तू, आज ऑपरेशन आहे तेव्हा तू इथे असणं खूप गरजेचं आहे का भूमी? इतक्या दिवस तू एकतर आली नाहीस, पण आज तुला असं वाटत नाही आहे का इथे थांबावं? तेव्हा भूमी म्हणते की मी कुठे बाहेर चालली आहे, माझं काम आहे, आलेच. असं म्हणून ती जाते आणि मंदिराच्या म्हणजे मंदिरामध्ये आई योगेश्वरीचं तिला दर्शन होतं. हॉस्पिटलच्या एका बाजूला एंट्रीलाच देवाचं मंदिर असतं. तिथे आता ती आई योगेश्वरीला प्रार्थना करू लागते की आई योगेश्वरी, आज माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन आहे, माझ्या आकाचं ऑपरेशन आहे आणि त्यातून त्याला बरं कर. माझी खूप इच्छा आहे त्याला बरं करण्याची, कारण मी त्याला बरं करण्याच्या बदल्यात माझं आयुष्य कुठेतरी थांबवलं आहे. माझं डील झालं आहे एका माणसाबरोबर, तो डॉक्टर आज चेकअपसाठी म्हणजे ट्रीटमेंटसाठी आला आहे ना, त्याच्या मुलाची आई मला व्हायचं आहे. आता तूच हा मार्ग काढला असेल तेव्हा मी काय करायचे देवी आई, माझ्या हातात पर्याय नाही आहे का दुसरा? आता माझ्या आकाशला बरं कर, त्याची लाईफ चांगली होऊ दे आणि मग माझा आकाश बरा झाला की मग मला त्याची साथ सोडावी लागणार आहे, कारण हे लिखित आहे आणि ते घडणारच आहे. तेव्हा आता मला कोणीच वाचवू शकत नाही. माझी इच्छा नसताना पण माझा आकाश माझ्यापासून दूर जाणार आहे. ह्या गोष्टीमुळे मला खूपच खालावल्यासारखं होते आणि खूपच लाज वाटते स्वतःची, पण करू काय? एकीकडे तो संकर्षण सर आणि एकीकडे माझा नवरा. पण माझ्या नवऱ्याला आयुष्य देण्याच्या बदलात मला संकर्षण सरांच्या घरी जावं लागणार आहे. हे पण तितकंच वाईट आहे. पण असू दे, माझ्या मुलीबरोबर मी संकर्षणच्या घरी जाऊन राहणार आहे. त्यानंतर माझा आकाश मला कधीच भेटणार नाही. देवाई प्लीज एकदा त्याला बघायचं आहे का, संधी दे ना मला. मला मा डोळे भरून माझ्या नवऱ्याला बघायचं आहे, असं आता ती देवीला सांगत असते आणि त्याचं ऑपरेशन सक्सेसफुल होऊ दे आणि तो असा पहिल्यासारखा होऊ दे असं ती देवी आईलाच प्रार्थना करून आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये येते. तिथे आल्याबरोबर संकर्षण हा ऑपरेशन थिएटरमध्ये जाणार असतो. त्याचा वेश बदलून आता तो डॉक्टर पूर्व पदावर आलेला असतो आणि म्हणूनच तो आता ओ टी बीच्या आतमध्ये जातो. तिथे गेल्याबरोबर तो आता आकाशचा चेहरा न्याहाळू लागतो. त्याचे असिस्टंटसुद्धा आकाश प सॉरी संकर्षणबरोबर ऑपरेशनला तयार होतात. मग आता तो लाईट लागतो आणि बाहेर आता सगळेजण वेटिंगवर असतात. ऑपरेशनला सुरुवात झालेली असते आणि संकर्षण आता तयारीला लागतो. हातात हँडग्लोव्ज घालून तो आता त्याचं सगळं सामान हाताशी ठेवतो. त्याच वेळेला अचानक त्याला आकाशच्या चेहऱ्यासमोर त्याची बायको पल्लवी दिसू लागते. ती पल्लवी आता आकाशला संकर्षणला असं म्हणू लागते की संकर्षण, अरे काय काय झालं आहे माझ्या आयुष्याचं? मी तुझ्यापासून किती दूर आली आहे, तुला सोडून. अरे आपला हा संसार अर्ध्यावर मोडला, त्याला जबाबदार हा आकाश महाजन आहे. त्यानेच माझा अपघात घडवला आणि मी अशी जागेवरच मृत्युमुखी पडले.
तेव्हा आता संकर्षणच्या डोळ्यासमोर ती गोष्ट येते की कशा प्रकारे आकाशने जोरात आमच्या गाडीला धडक दिली आणि माझी बायको जागेवरच मृत्युमुखी पडली. ती इतकी जखमी झाली होती, तिचं इतकं रक्त वाहिलं की ती जागेवरच मृत्युमुखी पडली. याला जबाबदार हा आकाश आहे. हा आकाश, ह्या आकाशने माझ्या बायकोला मारलंय आणि मी हे काय करतोय, इथे का आलोय मी याला बरं करायला? याची लायकी तरी आहे का? याला कशाला बरं करू मी? आता अचानक त्याचा ट्रॅक बदलतो आणि तो चिडचिड करायला लागतो. तो आता त्याला तेच तेच आठवतं की कशा प्रकारे माझी बायको, माझा ओजस आणि मी गाडीमधून फिरायला चाललो होतो. इतका सुखाचा क्षण असताना अचानक एक गाडी येते आणि ती गाडी माझ्या गाडीला धडक देते. मग आमच्या गाडीचा अपघात होतो, त्यात माझी पल्लवी ही मृत्युमुखी पडली. हे सगळं त्या आकाशमुळे झालंय आणि मी त्याला बरं करायला आज इथे आलोय. हे काय आहे? मला काही लाज वगैरे आहे की नाही? माझ्या बायकोचा मृत्यू ह्या माणसामुळे झाला आणि मी त्याला बरं करतोय. नाही, हे कुठेतरी चुकतंय. मी नाही करू शकत हे ऑपरेशन. मला याला बरं करायचंच नाही आहे. अरे मरून जा तू, तुझी लायकी तरी आहे का? माझ्या बायकोचा जीव घेतला आणि तुला बरं करू? नाही जमणार मला. होतंय माझ्या हातून पाप. मी नाही आहे डॉक्टर, सोडून दिलं मी सगळं, असं म्हणून स्वतःच खूप वैतागत असतो आणि लगेच आता तो ते लावलेलं व्हेंटिलेटर आकाशच्या नाकाचं काढून घेतो आणि मग त्याचा श्वास गुदमरू लागतो, त्याचे पल्स रेट वाढू लागतात. तर आता हाताचं सलाईनसुद्धा आकाशने आकाशचं संकर्षणने काढून घेतलेलं असतं. त्यावेळेला आता आकाशला खूप म्हणजे असं सिरियस झाल्यासारखं होतं फील, त्याचे खूप हार्टबीट वाढतात, तो खूप असं मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागतो. तर आता इकडे संकर्षण सगळं काही सोडून बाहेर आलेला असतो. तर आता प्रेक्षकांना त्यांनी दाखवलं नाही की हे स्वप्न आहे की खरोखर त्याने आकाशचं ऑपरेशन सोडून तो बाहेर आला आहे. पण बाहेर आल्याबरोबर आता भूमी त्याला विचारू लागते की संकर्षण सर, झालं का आकाशचं ऑपरेशन? आता त्याची तब्येत कशी आहे? ऑपरेशन सक्सेसफुल झालं का? पण संकर्षण काहीच म्हणत नाही आहे. त्याला खूप घाम फुटल्याने तो बाहेर आता आला आहे. तर रागिनी आणि पौर्णिमा पण एकमेकींकडे पाहू लागतात. अथर्व आणि मानसी पण डॉक्टरांना म्हणतात की आमचं पेशंट कसं आहे आता, बरं झालं का? त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट केलीत ना, ऑपरेशन झालं ना, सक्सेस झालं का? तरीसुद्धा संकर्षण काहीच म्हणत नाही. तो आता घरी निघून जातो. त्यामुळे सगळ्यांना आता खूप टेन्शन आलेलं असतं. एकतर ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटबरोबरच्या रिलेटिव्जना जाता येत नसतं, त्या संकर्षणचं उत्तर मिळत नाही. त्यामुळे भूमी आता खूप रडायला लागते आणि खूप एकटी पडते. तेव्हा आता मानसी आणि अथर्व तिला धीर देऊन म्हणतात की थांब भूमी, अगं थोड्याच वेळाचा प्रश्न आहे. संकर्षण सर बाहेर का गेलेत पण कोणाला काहीच कळत नसतं. पण पुढे आता एक सिस्टर बाहेर येते आणि तिला आता भूमी विचारू लागते की आमच्या पेशंटचं ऑपरेशन झालं का, ते कसे आहेत आता, त्यांना बरं वाटते का? तर ती सिस्टरसुद्धा आता काहीच म्हणत नसते. ती म्हणते की मॅडम, याचं उत्तर तुम्हाला फक्त संकर्षण सरच देऊ शकतील, तुम्ही त्यांनाच विचारा, कारण हे ऑपरेशन त्यांनी केलं आहे. मग आता भूमीला धक्का बसतो, ते आता जाते बघायला बाहेर, संकर्षण सर कुठेच दिसत नाही. तेव्हा आता प्रेक्षकांना हा भाग इथे संपलाय. आपण पाहूयात पुढील भागामध्ये आता संकर्षण परत आलेला असतो हॉस्पिटलमध्ये आणि भूमी त्याला विचारते की आकाश बरा झाला आहे का, माझ्या आकाशला तुम्ही ठीक केलं ना? तेव्हा संकर्षण म्हणतो की हो, तुमच्या नवऱ्याचं ऑपरेशन हे सक्सेसफुल झालं आहे, तुमचा नवरा आता शुद्धीवर आला आहे, तुम्ही त्याच्याशी भेटून बोलू शकता. मग आता भूमी त्याच्याशी भेटायला बोलून घेते आणि आकाश खूप खुश होतो, कारण त्याला सगळं आठवतं आणि तो भूमीचा हात हातात घेऊन म्हणतो की आता मी बरा झालोय भूमी, आता परत मी तुझ्या आयुष्यात आलोय. त्याच वेळेला भूमी त्याच्या हातातून हात सोडते आणि म्हणते की आकाश, माझं फक्त एवढंच काम होतं की तुला बरं करायचं, आता तुझं बाळ आणि तुझी बायको तुझ्यापासून कायमचं दूर जाणार आहेत. सॉरी आकाश, मला माफ कर, पण मी तुला जीवनदान दिलंय, तुला बरं करण्याच्या बदल्यात आता मी दुसऱ्या कोणाच्या तरी घरी राहून राहायला जाणार आहे, त्यामुळे मला माफ कर. यापुढे आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त झाले, मी तुझ्याबरोबर संसार नाही करू शकत, आता माझं आयुष्य दुसऱ्या कोणाबरोबर तर बांधले गेले. आता आकाशला धक्काच बसतो. तर भूमी आता आकाशशी बोलते आणि क्षितिजाला उचलते आणि आता संकर्षणबरोबर संकर्षणच्या घरी जायला निघते. तेव्हा आता प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहणार आहोत उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.